उन्हाळ्यातील उष्णतेमुळे अनेक पशुपक्षी प्राणी इतकेच नाही तर मनुष्य देखील सावलीचा शोध घेतात. असेच एक दृश्य घोडेगाव येथील ॲडव्होकेट गायत्री मुकुंदराव काळे यांच्या बंगल्याच्या परिसरात आढळले. त्यांच्या बागेत दोन धामणी प्रणय करताना व नाचताना आढळल्या. ॲडव्होकेट गायत्री काळे यांनी घोडेगाव येथील सर्पमित्र सागर करपे, अमित गाडवे, सोनू नांगरे, भाऊ माळी व शुभम काळे यांना फोन करून पकडण्यासाठी बोलवले. त्यावेळी सर्पमित्रांनी सांगितले, हा सापांचा मिलनाचा काळ असतो, अनेक ठिकाणी असे सर्प आढळतात, लोकांनी काळजी करू नये असे सांगण्यात आले. या बातमीची दृश्य पाठवलीत आमचे घोडेगाव प्रतिनिधी निलेश इळवे यांनी. पाहूयात.
घेऊन जा. मी आहे ना.
सध्या उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत आणि अशा वेळी प्रत्येक ठिकाणी साप एक एकटे किंवा जोडीने दिसणं हे साहजिक आहे, नैसर्गिक आहे. जोडीने साप असणेसुद्धा हे त्यांचं नैसर्गिक रूप आहे. तर त्याच्यामुळे जर अशा प्रकारचे तुम्हाला साप कुठे दिसले तर तुम्ही तुमच्या आसपास दिसले तर तुम्ही त्यांना कुठली इजा होईल असं काही करू नका. तुमच्या जवळच्या सर्पमित्रांना बोलवा आणि त्यांचं जेवढं जतन करता येईल तर तेवढं तुम्ही करा. हा निसर्गासाठी मोठं एक वरदान राहील.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.